हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कशा आहात सगळे? मस्त आणि मजेत असाल अशी मी अपेक्षा करते. तर आता तर चला, व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हॅलो, नमस्कार. आता मी कुठे चालले? मॉलमध्ये. आता मी काय गेलं मँगो अजून खेळायला, अजून गॅस, रेड ग्लास गॅस गेलं. मग मी खेळायला, मग मी काय करते आहे, मी खेळती नव्हतं. मग माझ्या बाबाला सुट्टी होती. मग बाबाला आपण काय करतो, मॉलमध्ये मँगो घेतो, मग खूप मजा येईल.
खूप मजा येईल असं बोलायचं. खूप मजा येईल.
खूप मजा येईल मॉल जायला. काल पण मॉलमध्ये गेले मी, आली त्या अंकल सोबत आणि बाबा आणि तू, मी आणि तू नाही आली. तू पण ये मग आज पण.
आज येऊ का मी?
हा.
ओके.
तरच हे घाल तू.
वरती बघ.
मग मॉलमध्ये मी तुम्हाला घेऊनच जाणार. नक्की ना? नक्की नक्की.
नक्की.
नक्की ना? पक्का हा ना? ती आहे मी कशी दिसते आता?
छान दिसतीये ना?
आता मी मॉलमध्ये चालली, आता टाइम झाले.
तर निघालोय आम्ही घरून आणि निघायला म्हणजे उशीर झालाच होता, 6:30 वाजले होते. माझं खूप दिवसाचं चालू होतं जायचं जायचं बाहेर, पण मी गेलेच नव्हते, कारण मला 2 महिने झाले होते येऊन आणि मी एकदाही या मॉलमध्ये गेले नव्हते. तर म्हटलं आज जाऊनच येऊ. आणि पलक पण खूप म्हणजे कंटाळली होती घराघरामध्ये. ती गेली होती एकदा तिच्या बाबासोबत, पण म्हटलं ती म्हणत होती की आई तू पण चल, तर मला पण जावं लागलं. आणि तिनं मॉलमध्ये थोडी मजा मस्ती केली. तिला बाकी दुसरं काहीच घ्यायचं नव्हतं, तिला फक्त घ्यायची होती खेळणी, ड्रेस वगैरे. तिला काही इंटरेस्ट नाही आहे ते घ्यायचे, ते फक्त मी माझ्या मनानेच घेते. आणि मॉलमध्ये भरपूर साऱ्या अशा गोष्टी म्हणजे बऱ्यापैकी इंडियामधल्याच म्हणजे इंडियामध्ये भेटतात त्याही इथं भेटतात, पण प्राईस थोडी कॉस्ट जास्त आहे इथं. तर जे गरजेचं आहे ते घ्यावंच लागतं. त्यानंतर मी गेले भांड्यांच्या सेक्शनमध्ये. तर भांडे खूप छान होते, खूप छान अशा व्हरायटीज होत्या. पण मी जेव्हा मला यायचं होतं तेव्हा मी बॅगमध्ये जेवढं गरजेचं आहे तेवढं मी घेऊन आलेले होते. त्याच्यामुळं काही मन नाही झालं माझं घ्यायचं.
काही घेतलं नाही मग मी जास्त. कप पण मी भारतातूनच घेऊन आलेले होते. जर मी आणले नसते तर मला इथं घ्यावंच लागले असते. तर मी जसं डेली ज्या गोष्टी आहे तसं मी एक एक वस्तू मी तशा बॅगमध्ये टाकतच होते रोजच्या इकडे यायच्या अगोदर. तर मला काही एवढी गरज भासली नाही. तर इथं बऱ्यापैकी असं सगळंच सामान भेटतं, पण मसाले वगैरे भेटत नाही. तर आमची जेव्हा तिकडे चक्कर होईल तर आम्ही इंडियामधूनच सगळे मसाले वगैरे घेऊन येतो. तर भाज्या वगैरे इथं भेटतात. ज्या गोष्टी इथं भेटत नाही त्या गोष्टी आम्ही तिकडूनच आणतो. आणि फ्रूट्स वगैरे पण भरपूर सारे इथं भेटतात. तर आम्ही जेव्हा गेलो तेव्हा घेऊन येतो. खूप मोठं मॉल आहे हे आणि इथंच भरपूर असे जे इंडियामधले इथं राहायला आलेले आहे ते इथंच येतात शॉपिंग करायला. तर इथं दूध आहे ना असं कॅनमध्ये भेटतं आणि ते त्याच्यावर डेट लिहिलेली असते की एवढ्या दिवस जाणार आहे, 6-7 दिवस तर जातच. तर आम्ही 2 लिटरची कॅन घेतली होती. आम्ही फुल फॅटचं हे दूध असतं, एकही थेंब पाणी नाही राहत. पलकची अशी घाई चालली होती कारण तिला डॉल घ्यायची होती आणि यांचे ऑफिसचे ते सागर दादा आहे ती त्यांच्यासोबतच होती आणि त्यांनीच ते दादांनीच तिला डॉल घेतली. ते दादा तिला विचारत होते की तुला काय घ्यायचं आहे पलक, तुला काय घ्यायचं आहे? तर ती बोलली की मला टॉईज घ्यायचे आहे. मग ते टॉईजच्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तिने डॉल घेतली. त्यानंतर आम्ही गेलो कपड्यांच्या सेक्शनमध्ये. म्हटलं बघू कसे कपडे भेटतात कसे नाही. खूप छान छान होते.
व्हायचं आहे का माझ्या इकडे मग?
कुठे? ठीक आहे. छोटेसे.
आवडलं का तुला?
हा.
कोणतं आवडलं?
पिंक कलरचं.
घ्यायचा का तो? ते बघायचं का? 65.
पलक फक्त मॉल एन्जॉय करत होती. ती काही असं हट्ट वगैरे करत नव्हती की मला हाच ड्रेस घ्यायचा आहे, हेच घ्यायचं आहे. ती फक्त ड्रेस लावून बघत होती. मोठी आहे बेटा ती साईज, तुझी नाही ती साईज मोठी आहे. किती रुपयाचं आहे ते?
आ?
किंमत बघ, किंमत बघ तिची. तुला समजतंय का?
34.
34?
34. मैं ट्राई करती है.
5-6 इयरचे पण.
काय करतेय पलक तू?
ट्राय करते.
काय करतेयस?
मी ड्रेस बघते.
पर्स पण खूप छान छान होत्या. मला एक पर्स इथं आवडली होती, खूप छान होती, म्हणजे ग्रीन कलर होता तिचा आणि छान होती, मला खूप आवडली होती. हे बोलले की तुला घ्यायचं असेल तर घे, पण त्याची प्राईस 2500 होती, त्याच्यामुळं मी तिथंच ठेवून दिली. परत म्हटलं घेऊ नंतर, एवढी काही गरज नाही आहे त्याची घ्यायची. आणि सगळं घेऊन झालं आहे आमचं, इथं बिल वगैरे केलं आणि मग जायचं होतं आम्हाला जेवायला हॉटेलमध्ये.
पप्पा इथे शुगर नो पप्पा इथे लाईट नो पप्पा उपरी माउथ हा हा हा.
तर आलोय आम्ही घरी आणि आता वाजलेत रात्रीचे 10:30. जेवण पण आम्ही बाहेरच केलं. म्हटलं घरी गेल्यानंतर खूपच उशीर होऊन जाईल म्हणून आम्ही सगळेच सगळे बाहेरच जेवलो. आम्ही जास्त काही घेतलं नाही, कारण आम्हाला जेवढं 2-3 दिवस लागेल तेवढंच आम्ही सामान घेऊन आलो होतो. आणि तिथं एक एक टी शर्ट छोट्या मुलांचंच 900-1000चं होतं. म्हटलं जायचंच आहे आपल्याला तर तिकडे शॉपिंग करू. 2 लिटरचं आहे ना हे. आणि पलकला आवडतात मँगो. मँगो आणले पलकसाठी. आणि हे कैरी कितीला भेटली होती कैरी?
बाबा, हे कारण आहे.
9-6ला. पलक काहीतरी
कारण आहे.
हो बेटा, येऊ दे पलकला.
पलकला काही झाली आता काढायची. हे दोन आणले. काय मी फ्लेवर.
काय?
किती किती भेटलं? 50-50ला. काहीतरी बोला ना, आवाज जाऊ द्या त्यांनी तुमचा. बोला ना.
50ला.
अम्मा, इथं बघ.
पावभाजी करण्यासाठी. आणि पण तुझी डॉल दाखव इकडे. आमची डॉल कोणी घेतली पलक तुला डॉल?
बाबा.
बाबांनी, सागर अंकलनी घेतली.
सागर अंकलनी घेतली.
हा.
रिटर्न उलटा कर.
तर आजचा ब्लॉग एवढाच. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
Good night.
Good night.